न्हावे गावाची लाडकी मैथिली हिच्या पार्थिवाचं अंत्यदर्शन घेण्यासाठी व अखेरचा निरोप देण्यासाठी हजारो लोकांनी गर्दी केली होती. अहमदाबाद विमान अपघातानंतर मैथिली पाटील हिचे पार्थिव सकाळी तिच्या गावी पोहोचताच संपूर्ण न्हावे गाव शोकसागरात बुडालं. तिच्या अंत्ययात्रेच्या वेळी प्रत्येकाच्या डोळ्यात अश्रू तरळत होते. गावकऱ्यांसह नातेवाईक, मित्रमंडळी, महिला आणि तरुण मंडळी मोठ्या संख्येने हजर होती. शेकडो वाहनांचा ताफा, अंत्ययात्रेला झालेली गर्दी, राधे राधेच्या गजरात न्हावे गावातील स्मशानभूमीत अत्यंत शोकाकुल वातावरणात मैथिलीला अखेरचा निरोप देण्यात आला. तिच्या जाण्याने संपूर्ण परिसरात शोककळा पसरली असून अजूनही न्हावे गाव त्यातून सावरलेलं नाही. Janoday करिता घनश्याम कडू, उरण.